नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील तमाम विद्यार्थी मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने आता तयारीला लागलेले आहेत. लवकरच नीटचा रिझल्टसुद्धा आपल्याला अपेक्षित आहे, कारण की ऑलरेडी प्रोव्हिजनल आन्सर की आणि OMR आपल्याला उपलब्ध झालेली होती. त्यानुसार अनेक मुलांचे स्कोअर काढून झालेले आहेत. त्याच्या आसपासच फायनल रिझल्ट मोस्टली मुलांचा येतो. परंतु आता जसं जसं प्रवेश प्रक्रिया जवळ येईल तसे तसे विद्यार्थी व पालकांचे अनेक प्रश्न या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्यासमोर उभे राहतात. आणि आपली एक खूप लोकप्रिय पॉप्युलर सिरीज होती, लास्ट इयरला ती खूप गाजली, की विद्यार्थी व पालकांच्या मनामधील प्रश्नांचे निरसन. तर या सिरीजमध्ये आपण ऑलरेडी 3 व्हिडिओ यापूर्वी पोस्ट केलेले आहेत. आज आपण चौथा व्हिडिओ या ठिकाणी आपल्यासाठी शेअर करणार आहोत. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये एकूण 5 प्रश्न आपण घेणार आहोत आणि त्या 5 प्रश्नांची उत्तरं जे आहेत तर आपण व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी आपल्यासाठी शेअर करणार आहोत. तर सर्वप्रथम <clears throat> प्रश्न कोणते आहेत ते एकदा तुम्ही समजून घ्या. सगळ्यात पहिला प्रश्न आपण जो घेतोय तो म्हणजे फर्स्ट इयरला कुठेतरी ॲडमिशन घेतलेलं होतं, परीक्षा दिलेली नाही आहे, फेलची TC भेटेल किंवा पासची TC भेटेल तर ते ॲडमिशनला चालते का? त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे SEBC category म्हणजे मराठा समाजाचा विद्यार्थी आहे, EWS मिळत नाही, SEBCचं जर सर्टिफिकेट काढलं तर व्हॅलिडिटी केव्हा करायचं? त्यानंतर तिसरा प्रश्न जो आहे तो फिटनेस सर्टिफिकेट आपल्याला केव्हा काढायला पाहिजे किंवा केव्हा काढावं लागेल. त्यानंतर चौथा प्रश्न आहे 300 350 जर मार्क्स येतात, 300 प्लस स्कोर येत असेल तर कमी मार्क्सवर या कमी स्कोअरवर MBBSसाठी कुठे आपल्याला ॲडमिशन करता येईल कमी बजेटमध्ये. आणि पाचवा प्रश्न जो आहे तो असा आहे की माझे विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, माझे आई वडील दोघंही शासकीय कर्मचारी आहेत, तर मग मला NCL मिळेल का आणि मला फीसचा बेनिफिट घेता येईल का? तर असे अगदी महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे आता इथून पुढे जवळजवळ बऱ्याच मुलांच्या समोर हे प्रश्न उभे राहणार आहेत. सो एकत्रित सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण उत्तर देणार आहोत. तर सर्वप्रथम पहिला प्रश्न, फर्स्ट इयर पास किंवा फेलची TC ॲडमिशनसाठी चालेल का? आता हे कुणाला लागू आहे? ज्या विद्यार्थ्यांनी 12th मागच्या वर्षी पासआउट केलं, त्यांनी रिपीट केलं, कुठे ॲडमिशन घेतलेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी हा प्रश्न नाही आहे, कारण त्यांच्याकडे त्यांची ऑलरेडी 12thची TC उपलब्ध आहे. असे विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी कुठेतरी BScला ॲडमिशन घेतलेलं होतं, कुठेतरी फार्मसीला ॲडमिशन घेतलेलं होतं. आता तर मला एका विद्यार्थ्याचा म्हणजे पालकांचा मेसेज आलेला आहे, मागच्या वर्षी BVScला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि यावर्षी 555 मार्क्स आहे, तर मग त्यांना BVScची फर्स्ट इयर समजा परीक्षा झाली असेल तर पासची, नसेल झाली मध्ये सोडलं तर फेलची TC ॲडमिशनला चालेल का? तर यस. अशा विद्यार्थ्यांना फर्स्ट इयर पास असो किंवा फेल असो किंवा एखादा मुलगा सेकंड इयरला आहे BScला, म्हणजे तिसऱ्यांदा त्यांनी रिपीट केलेलं होतं आणि आता मार्क्स चांगले आलेत, तर अशा केसमध्ये आपल्याला जी पूर्वीची आपली जी TC आहे ती आपल्याला मिळत नाही. जी 12thला आपण पासआउट होताना आपल्याला मिळाली होती ती तर आपण जिथे कुठे ॲडमिशन घेतलं फर्स्ट इयरला त्या ठिकाणी दिली होती. म्हणजे काय, तर आता आपण ज्या परिस्थितीत आहोत, ज्या स्टेजला आहोत त्या ठिकाणी जी काय TC आपल्याला मिळेल, म्हणजे ती कदाचित फेलची असेल, कदाचित पासची असेल, तर ती TC तुम्हाला ॲडमिशनसाठी चालते, त्यासाठी कुठलीही अडचण येत नाही. अशा केसमध्ये मग या विद्यार्थ्यांना गॅप सर्टिफिकेट काढण्याची गरज नाही, कारण त्यांनी 12th pass out झाले, मग त्यांनी ॲडमिशन घेतलं, पॅरलल त्यांनी नीटचा अभ्यास केला, त्या दरम्यान त्यांचं 1 वर्ष किंवा 2 वर्ष पुढे गेलं BScला किंवा कुठल्याही कोर्सला, आणि आता त्यांना नीटला बऱ्यापैकी मार्क्स आहे आणि आता ॲडमिशन घ्यायचं आहे, तर ती TC त्यांना या ठिकाणी प्रवेशाला चालेल. त्यानंतर पुढचा प्रश्न जो मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठा समाजाला शासनाने आरक्षण जाहीर केलेलं आहे. तर जे मुलं ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांनी OBCचं कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे, ते आता OBCची व्हॅलिडिटी करून OBCमध्ये जातील. ज्यांची कुठलीही नोंद सापडली नाही ते काय करतील, तर ते SEBCच्या अंतर्गत त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे सेतू सुविधा केंद्र किंवा आपले सरकार किंवा ई सेवा केंद्र हे जे चालवले जातात त्या ठिकाणी त्यांनी SEBCच्या कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज करायचा आहे. आणि इथं अर्ज करताना त्यांना नॉन क्रिमिलेअर हे त्याच्या कास्ट सर्टिफिकेटमध्येच यावर्षी दिलं जातं आहे. म्हणजे वरचा जो प्रोफार्मा असेल तो सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणून आहे पहिला पार्ट ए, आणि पार्ट बीमध्ये तो विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर गटात मोडतो हेही त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि या सर्टिफिकेटच्या माध्यमातून आपल्याला ॲडमिशन प्रक्रियेत जाता येईल. आणि व्हॅलिडिटीच्या संदर्भानं जर बोलायचं झालं तर या संदर्भात अजून ऑफिशियली कुठलीही गाईडलाईन आलेली नाही आहे आणि ती शासनाच्या वतीनं कदाचित पुढच्या टप्प्यात येईल, पण तुर्तास व्हॅलिडिटीचं काय आवश्यकता नाही आहे. तुम्ही SEBC सध्या काढून ठेवा, जसे काय ऑफिशियल गाईडलाईन येईल व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये त्यावेळेस मात्र तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवेल. त्यानंतर पुढचा प्रश्न, जे पालकांचे आता खूप चांगले मार्क्स आलेले आहेत तर ते फार घाईत आहेत आता की पटकन डॉक्युमेंट्स कसे कंप्लीट करावेत, पटकन कुठेतरी काउन्सिलिंग कशी जॉईन करावी. आता आमच्याकडे ज्यांचे खूप चांगले मार्क्स आहेत तर त्यांचा रोज एक फोन येतो मला, सर हे आमचं हे तयार झालं, हे डॉक्युमेंट्स रेडी झाले, तर आता हे कधी आणून द्यायचे, किंवा हे राहिलं सर एक डॉक्युमेंट, हे कधी काढायचं, काय काढायचं. यात एक फिटनेस सर्टिफिकेटचा एक डॉक्युमेंट्स असतो जो की ॲनेक्झर H ज्याला आपण म्हणूया, जे की आपला महाराष्ट्र CT सेलच्या ब्राउचरमध्ये पण त्याचा फॉर्मॅट येईल आणि NTAनं जे ऑफिशियल ब्राउचर पूर्वी पब्लिश केलेलं आहे त्याच्यामध्ये पण त्याचा फॉर्मॅट असतो. तर दरवर्षी हा फॉर्मॅट सेमच असतो, फक्त खालची लाईन 2023 होतं लास्ट इयर, आता 24 येईल. तर थोडंसं वेट करा.
मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याच्या आठवडाभर अगोदर जरी काढलं तरी आपल्याला चालतं. त्यामुळं आत्ताच ते सर्टिफिकेट काढायची घाई आपण करू नका. जसं ते तुम्हाला जसं नवीन फॉर्मॅट उपलब्ध होईल किंवा जेव्हा काढायला पाहिजे तर तेव्हा तुम्हाला आमच्याकडनं सूचना नक्की मिळेल. म्हणजे आमच्याकडे एनरोल झालेल्या पालकांना तर मिळेलच मिळेल, पण जे ओव्हरऑल आपले व्हिडिओ पाहणारे पालक आहेत त्यांनासुद्धा आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते नक्की कळू. आता त्यानंतर पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे पालकांचे फोन आहेत मला की सर, आम्हाला 300च मार्क आहे, 350 मार्क्स आहे, आम्हाला MBBSला ॲडमिशन करायचं आहे, पण आमचं फार बजेट नाही आहे किंवा महाराष्ट्रातली मॅनेजमेंटची फीस आम्ही बिअर करू शकत नाही किंवा डीम युनिव्हर्सिटीला आम्ही जाऊ शकत नाही, तर मग याला पर्याय काय? तर आता आपण लास्ट इयरला बरेचसे ॲडमिशन उत्तर प्रदेशमध्ये, UPमध्ये केले होते की तिकडं साधारण एक 11 ते 12 लाख रुपये साधारण फीस असते वर्षाला, की जे की 54-55 लाख फीस आणि एक 10-12 लाख रुपये 5.5 वर्षाचा मेसचा इतर जो काय खर्च असेल, मिसलेनियस एक्सपेन्सेस, असं मिळून एक 65 ते 68 लाख रुपयाचं ज्यांचं बजेट असेल अशा सगळ्या विद्यार्थ्यांना UPमध्ये MBBSला ॲडमिशन घेता येऊ शकतं. असे कुणीही विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांनी आमच्याशी नक्की संपर्क करा. त्यासाठी आम्ही आमची फी चार्ज करतो अर्थात, कारण आमचा व्यवसाय आहे, परंतु आम्ही तुम्हाला नक्की ॲडमिशन या माध्यमातून करून देऊ शकतो. कुठले डोनेशन नाही, कुठले छुपे चार्जेस नाही, रितसर प्रोसेस करून तुमचं ॲडमिशन केलं जाईल आणि तुम्हाला तिथली जी काय फीस असेल किंवा रेग्युलर जे काय ठरलेल्या गोष्टी आहेत त्याप्रमाणे फीस भरून तुम्हाला तिथं ॲडमिशन आम्ही करून देऊ. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे की सर, माझे आई आणि वडील दोघंही टीचर आहेत, तर मला NCL मिळेल का आणि मला फीसची सवलत मिळेल का? तर मिळणार नाही. नॉर्मली आईचं कुणी बघत नाही. वडिलांचं जर सर्व्हिस असेल आणि त्यांचं उत्पन्न जर 10 लाख, 11 लाख, 12 लाख असेल तर ती मर्यादा त्यांची ओलांडल्या गेलेली आहे, म्हणून नॉन क्रिमिनल त्यांना मिळणार नाही. आणि त्या नॉन क्रिमिनल न मिळाल्यामुळं त्याला कॅटेगरीमधनं अर्जसुद्धा करता येत नाही. दोन प्रकार असू शकतात. एक तर तुम्ही नॉन क्रिमिनल काढा, परंतु तुमचं उत्पन्न जास्त आहे, त्यामुळं तुम्हाला फीसची सवलत मिळणार नाही. परंतु NCL काढल्यामुळं तुम्हाला किमान कॅटेगरीमधनं अर्ज करता येईल आणि अर्ज केल्यामुळं तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळणार नाही, पण कॅटेगरीतून ॲडमिशन मिळेल आणि फीस मात्र तुम्हाला फुल फीस भरावी लागेल, कारण उत्पन्न तुमचं 8 लाखापेक्षा जास्त आहे. दोघंही सर्व्हिसला जरी असले तरी तुम्ही तुमच्या वडिलांचं जरी उत्पन्नाचं डॉक्युमेंट दाखवून NCL जर निघत असेल तर बघा, निघालं तर ओके, नाही निघालं तर मग मात्र नाईलाज आहे, अर्जच ओपनमधनं करावं लागेल आणि फीससुद्धा जी काय फुल फीस आहे ती फीस भरूनच तुम्हाला पुढचं शिक्षण घ्यावं लागेल. सो हे अतिशय महत्त्वाचे 5 प्रश्न होते आजच्या या भाग क्रमांक 4मध्ये आपल्यासाठी या ठिकाणी शेअर केले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.